तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल बघा की 2 ऑक्टोबरला एक खूप मोठी गोष्ट जी आहे ती घडली होती आणि या ठिकाणी मी मेन्शन करू इच्छितो किंवा दाखवू इच्छितो, तुम्ही बघून घ्या की कोणती गोष्ट घडली होती. परंतु ही गोष्ट तर घडलीच होती, परंतु आता एक मेन गोष्ट जी की आता 2 ऑक्टोबरला होत आहे ते म्हणजे एक नवीन सिनेमा 2 ऑक्टोबरला रिलीज होत आहे बघा, ज्याचं नाव आहे वडापाव. मला माहिती नाही मराठी दिग्दर्शक आहेत किंवा मराठी मेकर्स थोडेसं पण एफर्ट्स का घेत नाहीत. वडापाव, मिसळपाव, गुलाबजामुन आणि पाणीपुरी काय काय नावं ठेवते चित्रपटाचे, त्यांना त्यांच्याच माहिती. थोडं तरी एफर्ट्स घ्या बाबा, नावं विचार केला तरी एफर्ट घ्या, बरं स्टोरीमध्ये एफर्ट्स घेऊ नका का, पण नावं ठेवलं तरी एफर्ट्स घ्या. जाऊ द्या, बाय the way. आता काय आहे टीजरमध्ये, तर मेन सुरुवातीच चित्रपटाची टीजरची सुरुवातच होते बघा की हा मूवी जो आहे Prasad Oakचा अभिनेता म्हणून 100वा सिनेमा आहे. म्हणजे त्यांनी विचार करा 100 सिनेमा आतापर्यंत अभिनेता म्हणून केलेले आहेत. आणि नक्कीच फॉरेनमध्ये स्टोरी जी आहे सेट दिसत आहे की त्या ठिकाणी एक आता कुटुंब आहे का काय माहिती, आणखी स्टोरी तेवढी उलगडली नाही, परंतु त्या ठिकाणी एक मराठी व्यक्ती एक वडापावचा बिझनेस जे आहे ते करू इच्छितो आणि त्या ठिकाणी तो इस्टॅब्लिश करण्याचा ट्राय करत आहे वडापावचा बिझनेस. त्यामध्ये मग वेगळे कॅरेक्टर्स आहेत, Prasad Oak आहे, Ritika Shrotre आहेत, अभिनय बेर्डे आहेत, पुन्हा गौरी नलवडे आहेत, असे बरेच काही कॅरेक्टर्स आहेत. आणि ओव्हरऑल एवढीच सध्या स्टोरी उलगडलेली आहे, एवढं काही वेगळं काही नाही सध्या, परंतु बघूयात की काय वेगळं निघतं काय नाही. शेवटी 2 ऑक्टोबरचा चित्रपट आहे, नक्कीच काही ना काहीतरी ट्विस्ट असू शकतं बघा. शेवटी चित्रपटाचा ट्रेलर येईल आणि जेव्हा चित्रपट रिलीज होईल तेव्हा तर समजेलच. तुमचं मत आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद, thank you.